नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल की कालच ठाणे महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस ऍडव्हर्टाईज आलेली आहे. एक हजार सातशे त्र्याहत्तर जागांची ही ऍडव्हर्टाईज आहे आणि बऱ्याच मला वाटतं एक ते दीड वर्षापासून ही भरती रखडलेली होती. सो आता या भरतीचा जो मार्ग आहे तो सुकर झालेला आहे. तर महानगरपालिकेतील नोकरी, गव्हर्नमेंट जॉबसाठी तुम्ही लवकर अर्ज करा. आता इथं फक्त एकच विषय राहतो की ऍडव्हर्टाईज आलेली आहे पण एक्झामची डेट इथं तुम्हाला दिलेली नाहीये. लक्षात घ्या, एक्झामची डेट जरी दिलेली नसली तरी आपल्याला आपला जो अभ्यास आहे तो अभ्यास लगेचच चालू करणं खूप जास्त महत्वाचं असतं, कारण इथं ऍडव्हर्टाईज येते, तुमचे फॉर्म भरून घेतले जातात. सो एक्झाम कधीही डिक्लेअर होऊ शकते आणि जर एक्झाम अचानक डिक्लेअर झाली तर तुम्हाला तिथं अडचण येऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचंय, आपल्याला लगेचच आपला अभ्यास जो आहे तो अभ्यास इथं सुरू करायचा आहे. Ksagar पब्लिकेशनच्या या चॅनलवरती आपण कायमच गायडन्स करत असतो सगळ्याच परीक्षांसाठी. तर आता ही जी ठाणे महानगरपालिका भरती तुमची होणार आहे, या भरती अंतर्गत किती पदं आहेत, तुम्हाला फॉर्म कधीपासून भरायचे आहेत, सॉरी एक्सक्यूज मी, तर तुमची लास्ट डेट काय आहे ते आपण सगळं इथं बघूया. पदं कोणकोणती आहेत, कोणत्या पदासाठी तुमची पात्रता काय असेल, वेतन किती असेल, या सगळ्या गोष्टी आपण इथं आज बघणार आहोत. आणि याच्या नंतरचं जे आपलं सेशन असेल ते म्हणजे तुमचा अभ्यासक्रम आणि तुमची जी पुस्तक सूची असेल की तुम्हाला या परीक्षेसाठी एक प्रॉपर प्रिपरेशन करायची, तुम्हाला या परीक्षेमध्ये सक्सेस मिळवायचंय, तर अशी कुठली पुस्तकं तुम्ही वापरली पाहिजेत की जेणेकरून तुम्ही ही एक्झाम क्रॅक करू शकाल. ठीक आहे, ओके. चला तर आपण थोडीशी इन्फॉर्मेशन घेऊया. बघा, ठाणे महानगरपालिकेमध्ये गट क आणि गट ड पदासाठी भरती होणार आहे. याच्यामध्ये एक हजार सातशे त्र्याहत्तर जागांसाठी अर्ज मागवण्यात आले, हे तुम्हाला माहिती आहे. अर्ज करण्याची अंतिम दिनांक तुमची दोन सप्टेंबर आहे, म्हणजे दोन सप्टेंबर पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. इथं आता जरी तुमची डेडलाईन दोन सप्टेंबर पर्यंत असेल तरी तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, कारण काय होतं टेक्निकल इश्यू वगैरे येऊ शकतात. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ठाणे महानगरपालिकेची जी अधिकृत वेबसाईट आहे ना तिथे जाऊन तुम्हाला अर्ज करायचे आहेत. परीक्षेची अंतिम तारीख ते लवकर जाहीर करतील, म्हणजे वेबसाईटवरती तुम्हाला परीक्षेची तारीख मिळून जाईल. आणि सरकारी नोकरी आहे त्याच्यामुळे ही संधी तुमच्यासाठी खूप मोठी आहे. ठीक आहे, ओके. आता याच्यामध्ये ऍडव्हर्टाईज मध्ये बघा, जर तुम्ही बघाल तर इथं गट क आणि गट ड रिक्त पद आहेत आणि इथं आपण बघतोय I B P S pattern लागू केला जातोय, त्याच्यामुळे प्रिपरेशन तगडी पाहिजे, लक्षात घ्या. या जाहिरातीमध्ये जर तुम्ही पदं बघितली तर या जाहिरातीमध्ये तुम्हाला प्रशासकीय सेवा, लेखा सेवा, तांत्रिक सेवा, त्याच्यानंतर अग्निशमन सेवा आहेत, शिक्षण सेवा आहेत, सार्वजनिक आरोग्य सेवा आहे, वैद्यकीय सेवा आहेत, निमवैद्यकीय सेवा आहेत. तर या सगळ्या सेवांअंतर्गतली तुम्हाला गट क आणि गट ड अंतर्गतची पदं आहेत. तुमची पात्रता बघा, त्याच्याशी मॅच होत असेल तर तुम्ही इथं अप्लाय करू शकता. ठीक आहे, ओके. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला बारा ऑगस्ट पासून अर्ज करायचे आहेत, म्हणजे आजपासून चालू होतोय अर्ज करायला. बारा ऑगस्ट पासून तुम्हाला अर्ज करायचे आहे, दोन सप्टेंबर पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. याच्यामध्ये जाहिरातीमध्ये तुम्हाला क्वालिफिकेशन नमूद केलेलं आहे, शैक्षणिक अर्हता आणि इतर सगळ्या बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी इथं अप्लाय करायचं आहे. ठीक आहे, ओके. बघा, अर्ज करण्याचा दिनांक आहे बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस तीन वाजल्यापासून दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. ऑनलाईन अर्ज तुम्हाला इथे करायचा आहे. परीक्षा शुल्क पण तुम्ही ऑनलाईन पद्धतीने दोन सप्टेंबर पर्यंत भरू शकता. काय होतं, कधी कधी सर्व्हर डाऊन असेल, पेमेंट होत नाही, बँकेचा सर्व्हरचा प्रॉब्लेम असेल, तर आता तुम्ही लोकसेवा आयोगाच्या बऱ्याच परीक्षांचे फॉर्म भरले असतील. तर बघा, जेव्हा तुमची परीक्षेची दिनांक येईल तेव्हा परीक्षेच्या सात दिवस अगोदर तिथं तुमचं जे प्रवेशपत्र आहे ते प्रवेशपत्र उपलब्ध होऊन जाईल. ऑनलाईन परीक्षेचे दिनांक ठाणे महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाहीर होईल. तांत्रिक समस्या म्हणजे काही टेक्निकल इश्यू आले तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, जाहिरातीमधील ज्या काही बाबी आहेत त्याच्या संबंधी जर तुम्हाला काही विचारणा करायची असेल तर तुम्ही इथे नंबर जो दिलाय कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी सोमवार ते शुक्रवार तुम्ही इथं कॉल करून ज्या काही तुमच्या अडचणी आहेत त्या अडचणी तुम्ही इथं विचारू शकता. Okay, clear. आता आपण थोडंसं जाहिरात व्यवस्थित बघूया. ही इथं जर तुम्ही बघितलं तर इथं बघा टोटल तुम्हाला इथं पासष्ट सेक्शन मध्ये दिलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला सेवा संवर्ग, पदनाम, सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी पण दिलेली आहे आणि भरायची एकूण पदं पण दिलेली आहेत, लक्षात घ्या. तर इथं जर तुम्ही बघितलं तर इथं तुम्हाला प्रशासकीय गट क मध्ये जर तुम्ही बघितलं, एक्झाम्पल मी देते, प्रशासकीय सेवा गट क, याच्यामध्ये तुम्हाला सहाय्यक परवाना निरीक्षक, लिपिक तथा टंकलेखक, ओके, वेतन स्तर दिलेला आहे, भरायची एकूण पदं दिलेली आहेत. अशा पद्धतीनं इथं तुम्हाला गट क आणि गट ड अंतर्गत तांत्रिक सेवा, अग्निशमन सेवा, निमवैद्यकीय सेवा, शिक्षण सेवा, सार्वजनिक आरोग्य आहे, वैद्यकीय सेवा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आता पदनामं जी आहेत ना ती तुम्ही तुमच्या क्वालिफिकेशन नुसार बघून घ्या. जसं की डायटिशियन आहे, फिजिओथेरपिस्ट आहे, बायोमेडिकल इंजिनियर आहे किंवा मानसोपचार तज्ज्ञ आहे, परिचारिका आहे, विशेष शिक्षक आहे.
तर तुमची पात्रता जिथं मॅच होतीये ना ती पदं तुम्ही बघून घ्या, किती पदं आहेत, त्याच्यासाठी वेतन किती आहे ते तुम्ही व्यवस्थित इथं बघू शकता. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर अशा पद्धतीची ही जाहिरात आहे ठाणे महानगरपालिकेची. लवकरात लवकर फॉर्म भरा जेणेकरून पुन्हा तुम्हाला अडचण येणार नाही. आता याचा जो अभ्यासक्रम आहे ठाणे महानगरपालिकेच्या एक्झामचा, तो अभ्यासक्रम काय करूया आपण पुढच्या आपल्या लेक्चरमध्ये आपण डिस्कस करूया आणि त्याच्यासाठी आपल्याला एक प्रॉपर स्ट्रॅटेजी कशी राबवायची आहे ते पण आपण इथं बघूया. ठीक आहे, ओके. तर तुम्हाला काय करायचं आहे, तरी पण तुम्ही पुस्तकांसाठी तुम्ही आपल्या Ksagar पब्लिकेशनच्या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट द्या. जेव्हा तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट देता, अदर एक्झाम मध्ये जावा, त्याच्यामध्ये तुम्ही करंट एक्झाम मध्ये जावा. ठीक आहे, करंट एक्झाम मध्ये आता ज्या एक्झाम असतील ना त्याच्यासाठी तुम्हाला इथं पुस्तकं मिळून जातील. जसं की बघा, बृहन्मुंबई महानगरपालिका निरीक्षक कर निर्धारण संकलन, त्याच्यानंतर अन्न आणि नागरी पुरवठा असेल, ठीक आहे, आयसीडीएस अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका, त्याच्यानंतर बृहन्मुंबई महानगरपालिका ऑनलाईन भरती परीक्षा कार्यकारी सहाय्यक लिपिक पदासाठी हे पुस्तक आहे. ठीक आहे, इथं तुम्हाला अशा पद्धतीची पुस्तकं मिळून जातील. त्याच्यानंतर तुम्हाला इथं महाराष्ट्र नगर परिषद कर निर्धारण प्रशासकीय सेवा असेल, तर ही सगळी पुस्तकं तुम्हाला इथं मिळून जातील. पुणे पिंपरी चिंचवड मनपा भरती परीक्षा आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला इथं काही प्रॅक्टिससाठी क्वेश्चन पेपरची पण पुस्तकं आहेत. जो सिलेबस कॉमन असतो ना तर तो त्या सिलेबससाठी तुम्ही कॉमन पुस्तकं इथं वापरू शकता. ठीक आहे, ओके, बघून घ्या. क्लिअर. तर पुढच्या याच्यामध्ये आपण सिलेबस डिस्कस करूया. तर इथे जिल्हा परिषद भरती परीक्षेसाठी सुद्धा पुस्तक आहे बघा. तर याच्यामध्ये तुम्हाला महानगरपालिका भरतीमध्ये जो सिलेबस असतो ना तो बऱ्यापैकी सगळीकडे कॉमन असतो, तर तो सिलेबस बघून आपण काय करू शकतो, इथं पुस्तकं वापरू शकतो. तर अशा पद्धतीची ही ऍडव्हर्टाईज होती. चॅनलवरती नवीन असणारे विद्यार्थी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजेच तुम्हाला लेक्चरच्या नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळतील. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.